उपोषण मागे घेताना सरकारचा गुन्हा गुन्हे मागे घेण्याचा शब्द होता आंदोलकांवरील गुन्हे अद्याप मागे घेतलेले नाही दोन दिवसात सरकारने विशेष अधिवेशन बोलवावे विशेष अधिवेशन बोलवा व कायदा पारित करा शिंदे समिती मराठवाड्यात काम करत नाही मराठा आरक्षणासाठीच्या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करा उपचार घेणार नाही पाणीसुद्धा पिणार नाही तुम्हाला आरक्षण द्यायचे तर कायदा का लागू करत नाही सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा ज्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या भुजबळ धमकी देऊ शकत नाही आपलं सगळ्या सोयऱ्यांचा कायद्यानुसार दिले त्या कायद्यात दुरुस्ती करून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं व्याख्या त्याची सगळ्या सोयऱ्यांची मराठा समाजात क्रीडानपार परंपरेनुसार ज्या लग्नाच्या स्वरिकेत उळतात गण गोत्रातील लग्नाच्या स्वरिकेत जुळतात त्या अंतर्गत येणाऱ्या सर्व स्वयर्यांना नोंद नसली तरी ही ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या नोंदीच्या आधारावरच पुणवी प्रमाणपत्र देण्यात यावं ही व्याख्या आपण त्यांना तीन महिन्यापासून दिलेली या व्याख्यासह ती करावं ते एक मुद्दा ज्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या त्यांचे तातडीने पत्र वितरित करणं तिसरा मुद्दा ज्या सगळ्या सोयऱ्यांची जे सगळे सोयरे आता प्रमाणपत्र घेणार आहेत ज्याची नोंद मिळेल त्याच्या आधारावर फक्त शपथपत्राच्या आधारावर घ्यावं तपास करणं ग्रह चौकशी करणं याला खूप कर प्रक्रिया आहे त्या त्या आधारावर घेणं त्यांच्या परिवारांना ज्यांचे नोंदी सापडल्या त्यांच्या परिवाराला तातडीनं तुम्ही जे मध्ये शिबिरं म्हणले होते लावले ते शिबिरे सगळे बंद आहेत तुम्ही जे ग्रामपंचायतला चिटकू म्हणले होते ज्याच्या नोंदी सापडल्या त्या पण फक्त राज्यात आठ टक्के ग्रामपंचायतला चिटकू फक्त आठ टक्के ब्याण्णव टक्के ग्रामपंचायतला माहितच नाही की नोंद सापडली कुठे हे झाले आपले तीन मुद्दे आपला अंतरवाली सह राज्यातले सगळे गुन्हे मागे घेण्याचं इथं त्या आलेल्या सात ते सात मंत्र्यांना उपशन शब्द दिलेला आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्या मीडियात त्यावेळी साक्ष्याला आहे बांधव सगळे की त्यांनी तो शब्द दिला होता त्याची प्रक्रिया आणखी सुरू झालेली नाही हैदराबादचं गॅजेट सुद्धा ते घेऊ म्हणले होते पाचवा मुद्दा आहे आपला की हैदराबादचं गॅजेट बॉम्बे एक गॅजेट आणि सातारा संस्थांचा म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ज्यांच्या नोंदी सापडल्यानं त्या गॅजेटच्या माध्यमातून ते आरक्षणात येणार आहेत तेही यांनी आतापर्यंत घेतलेलं नाही नेमकं हे करतेत काय आम्हालाच कळत नाही आणि शिंदे समितीच काम शिंदे समितीच काम सारके सारके। हे इतकं युद्ध पातळीवर त्यांनी वाढवायला पाहिजे तिला एक वर्षाची मुदत द्या म्हणून सांगितलेलं आहे म्हणजे तिने ते सापडतच राहिले पाहिजेत पुरावे सारखे सारखे त्याच्यासाठी मनुष्यबळ हे चोवीस घंट्यासाठी त्यांना द्या आम्ही सांगितलं ते कधीतरी उठतय आणि सापडायला सुरुवात कधीतरी आठ पंधरा दिवसातून एखाद्या जाते बाकीचे लोक काय काम करतात लोकांच्या नोंदी असून अर्ज केलेल्या प्रमाणपत्र दिले जातात आणि आपला सातवा मुद्दा कि मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे नवीन नव्यानं गठीत करा त्यांनी नव्यानं गठीत पण केला अहवाल पण घेतला मग आता ते स्वीकारून त्याचा कायदा तर पारित केला पाहिजे असे आपण त्यांना एकूण नऊ मागण्या दिलेल्या परंतु सगळ्या याच्यात मुख्य भूमिका ही की सगळ्या सोयऱ्यांची का सोय आम्हाला कायदा पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी पाहिजे महाराष्ट्रातल्या अंतरवालीसह सगळ्या केसेस मागे पाहिजे हैदराबादचं गॅजेट त्यांनी घ्यायलाच पाहिजे कारण ते स्वीकारले शिवपायऱ्याने बॉम्बे गाव गॅजेट सह आणि सातारा सौ गॅजेट अरे आम्ही बेत नाहीत असतो सा यासारखे सांगत नाहीत त्याच्यात कार्यकर्त्या सांगतो संरक्षण लावाय सांगा मला आमक सांगा मला भेव ये आम्हाला भेवासून सांगत नाहीत आम्हाला सात वेळेस असंच घडलेलं तरी आम्ही सांगितलं ना सरकारला काल त्या साल्लेर किल्ल्यावर सुद्धा काय आम्हाला माहित होतं ना आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला आम्ही सांगितलं का संरक्षण लावू काही घातपाताचा का प्रकार होता काय असलं तो भंगार चाळ्या नाही करत आम्ही आम्ही खेडतो त्याला